दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत यांनी शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर लोणी खुर्दचे सरपंच जनार्दन घोगरे पाटील यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेत असल्याची चर्चा या ठिकाणी रंगली होती, कारण सरपंच जनार्दन घोगरे पाटील यांच्या पत्नी प्रभावती घोगरे पाटील या आमदारकीची निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. लढणाऱ्या आणि संघर्ष करणाऱ्या व्यक्तीचा शोध आम्ही घेत असतो. महाराष्ट्र आणि मराठी माणसाची प्रतिष्ठा धुळीला मिळवण्याचं काम केलं जात आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा आदर केलाय, असं शिवसेना नेते संजय राऊत यांनी म्हटलंय.
डोक्यात काही नसतं. लढवय्ये जे लोक असतात, लढणारे, संघर्ष करणारे, त्यांचा शोध आम्ही नेहमी घेत असतो. आणि सध्या जर महाराष्ट्र वाचवायचा असेल, ज्या प्रकारचं या महाराष्ट्रामध्ये घडामोडी सुरू आहेत, ती महाराष्ट्राची प्रतिष्ठा, मराठी माणसाची प्रतिष्ठा धुळीला मिळवण्याचं राजकारण सुरू आहे. आमचं अख्खं आयुष्य बाळासाहेब ठाकरेंबरोबर गेलं. बाळासाहेब ठाकरेंनी सातत्यानं मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राचा विचार केला. गेल्या काही दिवसापासून पाहतो आपण की महाराष्ट्र लुटला जातो आणि कोण लुटताय तर आपलेच लोक लुटतायत. आता ही लूट चालली आहे कुठे तर बाजूच्या राज्यात, म्हणजे महाराष्ट्राला कंगाल करायचं, लोकांना कंगाल करायचं. अशा वेळेला या महाराष्ट्रामध्ये जे लढणारे प्रमुख लोक आहेत त्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि सगळ्यात आधी या महाराष्ट्राचं रक्षण केलं पाहिजे. या ज्या ताई आहेत, घोगरे ताई, त्यांचा संघर्ष, त्यांच्या कुटुंबाची लढाई मी अनेक महिने पाहतो गेले काही दिवस सातत्याने. विशेषतः गणेश कारखाना ज्यांच्याकडून त्यांनी मिळवला जनतेच्या ताब्यात, पुन्हा मी जनतेच्या ताब्यात म्हणतो, ही पब्लिक प्रॉपर्टी आहे, ती एक प्रकारची लूट थांबवण्याचाच प्रकार आहे ना. या जिल्ह्यामध्ये प्रस्थापिताविरुद्ध उभं राहणं हे सोपं काम नाही. ज्या प्रकारची ती गुंडशाही, झुंडशाही आहे, विरोधी आवाज कोणी केला की त्यांच्यावर हल्ले करायचे, मारेकरी टाकायचे, खोटे गुन्हे दाखल करायचे, तुरुंगात टाकायचं. पण हे फार काळ चालणार नाही, हे फार काळ आम्ही चालू देणार नाही. 2024ला या राज्यामध्ये आणि देशामध्ये परिवर्तन होत आहे. अशा वेळेला मला असं वाटलं की शिर्डीमध्ये आल्यावर मी आधी बाबांचं दर्शन घेतलं आणि या झुंजार रणरागिणीला भेटावं असं मला वाटलं.
त्यांना भेटावं की ज्या पद्धतीने ते इथे ठामपणे ते आणि त्यांचं कुटुंब आणि त्यांचे सगळे सहकारी उभे आहेत, हे सोपं काम नाही आहे. कारण आम्ही त्या संघर्षातून जातोय वर्षानुवर्ष. मला तर तुरुंगात टाकलं, पण मी उभा आहे, बरं का. आणि त्यांनी मला सकाळी भेटल्या त्या, त्यांनी म्हटलं आमच्या गावात या. नक्की येईन गावात तुमच्या, मला तुमच्या गावातच दर्शन घ्यायचं आहे म्हटलं. या गावाचीच काहीतरी माती वेगळी आहे, या गावचं पाणी वेगळं आहे, या गावची मातीच वेगळी आहे. आणि मला असं वाटतं की या जिल्ह्यामध्ये परिवर्तनाची सुरुवात या गावातून होणार आहे.
एखादं पद आणि पैसा किंवा सत्ता याला आम्ही कधीच महत्त्व देत नाही. एक सर्वसाधारण नागरिक म्हणून शिर्डी मतदारसंघात जो दहशतवाद चालू आहे त्याच्या विरोधात कोणीतरी आवाज उठवला पाहिजे असं मला वाटतंय, असं प्रभावती घोगरे यांनी म्हटलंय.
प्रथमतः पद आणि पैसा किंवा एक हाती सत्ता ही आमची कधीच महत्त्वाकांक्षा नाही आहे. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आणि एक जागृत नागरिक म्हणून शिर्डी मतदारसंघामध्ये जो दहशतवाद चाललेला आहे त्याच्या विरुद्ध कुणीतरी आवाज उठवला पाहिजे, हे एक सुज्ञ नागरिक म्हणून मला वाटतं. त्यामुळं मी हे विरोध करण्यासाठी उभी आहे आणि समाजाने सर्वांनी मला साथ दिली पाहिजे ना, अशी माझी इच्छा आहे.
तुमचा जो संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाची पाठ थोपटण्यासाठी स्वतः राऊत साहेब या ठिकाणी आलेत. उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांचं कौतुक केलंय. कसं पाहता तुम्ही याकडे?
खूप सकारात्मक दृष्टीने पाहते की आज प्रथम ते म्हणजे माझी भेट घेतली शिर्डीला आल्यानंतर आणि आज आमच्या घरी आले, म्हणजे तुम्ही म्हणाल तर मुठभर मांस येतं, आम्ही लढायला तयार आहे, पण मागे शाबासकीची थाप पाहिजे, लढ म्हणणारे पाहिजे.
एकूणच जर पाहिलं ते म्हटले की साईबाबांचा आशीर्वादही कदाचित पुढच्या काळात शिर्डी मतदारसंघात तुमच्या पाठीशी राहील. तुमची तयारी आहे त्या दृष्टीनं लढाईसाठी?
बघू आता ते वरिष्ठ सगळे निर्णय घेतील त्यानुसार सगळं होईल, परंतु हा दहशतवाद संपलाच पाहिजे या मताची मी आहे. त्याच्यासाठी कुणीही उमेदवार असेल त्याला पाठिंबा देण्याची आणि त्याच्यासाठी काम करण्याची माझी 100% तयारी आहे.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.